आपले खासदार हेमंत पाटीलजी, हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे, या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार आमचे मित्र श्यामसुंदरजी, आमदार बाजुरियाजी, लोकसभेतील माझे एकेकाळचे सहकारी आणि आमचे मित्र शिवाजीराव माने, आमदार माजी आमदार गजाननराव घोगे, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, काही आवाज नको वाढवतो मी माझा वाढवतो, थांब कमी कर, शामराव वडकुते, फुलाजी शिंदे, पत्रकार बंधू आणि कार्यक्रमाला अरे माझा आवाज वाढवतो तो कमी कर. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व नागरिक बंधू भगिनी आणि बालमित्रांनो, आज हिंगोलीकरांना जेवढा आनंद झाला, ते जनशताब्दी ही रेल्वे हिंगोलीतून सरळ मुंबईला जाण्यासाठी जी नव्यानं सुरू झाली, तेवढाच आनंद मला स्वतःला झालेला आहे. कारण मी जरी दिल्लीत राहत असलो तरी मराठवाड्यामध्ये काय काय चाललं, काय बातम्या येतात वर्तमानपत्रात, त्या सगळ्या वाचत असतो. आणि त्यामुळं रेल्वेच्या संदर्भातलं सगळ्यात मोठं आंदोलन, जास्त दिवस चालणारं आंदोलन जर कुठं झालं असेल तर मला असं वाटतं ते हिंगोलीमध्ये झालं. आणि गोष्ट खरी आहे की आमचा जिल्हा हा एकतर नवीन झालेला जिल्हा आहे, ही व्यापारी पेठ आहे आणि सगळ्या जिल्ह्यातून राजधानीला जाण्यासाठी गाड्या आहेत, परंतु हिंगोलीतून जाण्यासाठी गाडी नाही. आणि त्यामुळं व्यापारी असू द्या, पत्रकार असू द्या, आमचे सगळे राजकीय सर्व पक्षातले मित्र असू द्या, यांनी वेळोवेळी हे निवेदन मला दिलेलं आहे. आमचे हेमंत पाटील आता सांगितले, काही गोष्टी त्यांनी सांगितल्या नाही. लोकसभेमध्ये हेमंत पाटील भेटले की रस्ता वाकडा करून जायचं की मामा काही करा, ही गाडी सुरू करा. काही तांत्रिक अडचणी असतात, त्यामुळे उशीर लागला.
कोण देईल कॅश?
परंतु तानाजी मुटकुळे, घोगे साहेब, वडकुते साहेब हे एकदा माझ्याकडे भोकर जमला आणि ते म्हणले, आमचे खासदार तुम्हाला बोलत नाही का?
कॅश कोण देईल का?
हे खासदाराचं काम आहे, ही गाडी चालू केली पाहिजे.
हो, काय हरकत नाही, मी यायलो, चालतं ना. एक घंट्याभरात तिथे पोहोचायचं आहे.
त्यामुळे गजाननराव घोगेला, वडकुते साहेबाला, मुटकुळेला मी सांगितलं की बाबा सतत ते मला म्हणतात, परंतु काही तांत्रिक कारणामुळे ती गाडी चालू होऊ शकत नाही.
लेबरला कोणाच्या हाताने पाठवू पैसे? आपला आपला दिगंबर आहे का ड्रायव्हर?
आणि खरी पोटातली गोष्ट जर सांगायची असेल जवळ, तर ही गाडी पूर्वी संभाजीनगरला होती.
त्याला.
ही संभाजीनगरहून ही गाडी मी जालन्याला ओढली. तर माझी इच्छा नव्हती की हिंगोलीला द्यावं म्हणून, तर जालन्याची गाडी मी हिंगोलीला देऊ कशी? तर माझी एक गाडी कमी होती. तर शेवटी विचार केला की स्थानिक लोकप्रतिनिधी, पत्रकार यांचा खूप आग्रह आहे, त्यामुळे मी जरी देशाचा रेल्वे मंत्री असलो, राज्याचा नेता असलो आणि माझ्या जिल्ह्याचा असलो तर मी मराठवाड्याचा बी आहे आणि त्यामुळे मी मराठवाड्याचा विचार केला पाहिजे. आणि मग आमच्या अधिकाऱ्याशी चर्चा करून ही रेल्वे गाडी आता आपल्याला सुरू झालेली आहे. मला असं वाटतं ही झाल्याच्या नंतरही आमच्या खासदार महोदयांनी, आमदार महोदयांनी आणखी काही मागण्या मागितल्या. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की मी गेले 35 वर्ष आमदार खासदार आहे आणि गोविंदभाई सराफाच्या नेतृत्वामध्ये आम्ही रेल्वेचे काही प्रश्न घेऊन मराठवाड्याचे आंदोलन केले आणि आंदोलनाचे प्रमुख मुद्दे आमचे काय होते, तर त्या काळात ब्रॉडगेज लाईन झालीच पाहिजे.
हां, माझ्याकडे.
कारण छोटी लाईन होती, मनमाडला उतरावं लागायचं, रेल्वे बदलावं लागायची, रिझर्वेशन नसायचे.
हो, लक्ष्मण भाऊ बात करना.
मी आमदार असताना हे होत्या. सत्येश्वर धोंडगे झाले, या लाईनवरचे सगळे आमदार झाले.
कोण बोल रहा है? कनुदा आपला दिगू आहे ना ड्रायव्हर.
लाईन बदलावं लागायची, रिझर्वेशन भेटत नव्हतं, तर ब्रॉडगेज लाईन झाली.
हां, त्याला संतोष
नंतर आमच्या मागण्या बदलल्या आणि आमची मागणी झाली की आमचं रेल्वेचं दुहेरीकरण झालं पाहिजे, आमच्या रेल्वेला 2 ठिकाणी पीट लाईन झाली पाहिजे, आमचं इलेक्ट्रिफिकेशन झालं पाहिजे.
संतोष संतोष धुणे ऑफिस.
या प्रामुख्यानं मागण्या आमच्या राहिल्या. परंतु मी तर 25 वर्ष खासदार आहे, 25 वर्ष या मागण्या मागून सुद्धा त्या आम्ही पूर्ण करू शकलो नाही. परंतु आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं केंद्रामध्ये या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी मला रेल्वेचं राज्यमंत्रीपद दिलं आणि मग ती जबाबदारी ऑटोमॅटिकच माझ्यावर येऊन पडली की जर मी ज्या कामासाठी मोर्चे आंदोलन करीत होतो ते जर आता माझ्याकडून झालं नाही तर काही दिवसांनी लोक म्हणतील की त्यांचा काही उपयोग नाही. आणि मग रेल्वे मंत्री झाल्यावर सगळ्यात पहिलं काम जर आम्ही काय केलं असेल तर मनमाडपासून तर परभणीपर्यंत, आता मुखेडपर्यंत रेल्वेचं रुंदीकरण करायचं, दुहेरीकरण करायचं ठरवलं. परंतु दुहेरीकरण करत असताना पहिला मुद्दा आहे की आम्ही जर एखाद्या कामावर बजेट ठेवायचं असेल तर मंत्र्याला केवळ 1000 कोटीपर्यंत काम स्वतःच्या अधिकारात करता येतं. पण 1000 कोटीच्या वर जर काम करायचं असेल तर मग ते नीती आयोगाकडे जातं, ते फायनान्सला जातं आणि मग कॅबिनेटकडे जातं. एकदा आमच्या हातातून पुढे गेलं काय होईल या मला काही सांगता येत नाही. आणि मग मी आणि आमचे मंत्री अश्विनी वैष्णव, मी त्यांना सांगितलं मी मराठवाड्याचा आहे, आम्हाला दुहेरीकरण तर झालंच पाहिजे आणि आमचा अधिकार 1000 कोटीचा आहे. तेव्हा मनमाडपासून तर संभाजीनगरपर्यंत या वर्षी आम्ही 1000 कोटी रुपये दुहेरीकरणाला दिले. त्याचं टेंडर निघलं, पुढच्या महिन्यामध्ये काम सुद्धा सुरू होणार आहे दुहेरीकरणाचं. आता तुम्ही असं म्हणता तिथपर्यंत झालं, पण मराठवाड्याचा विचार करते फार शेवटपर्यंत व्हायला पाहिजे. पुढच्या कामाला सुद्धा सर्वेला पैसे उपलब्ध करून दिले. जसे जिल्हा परिषदेमध्ये BNCमध्ये कामाचे तुकडे करतो, काम सगळंच असतं, तसं एक तुकडा पूर्ण झाला दुसऱ्या कामाला सुद्धा आम्ही पैसे उपलब्ध करून दिले, दुहेरीकरण होऊन जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की रेल्वेचं इलेक्ट्रिफिकेशन झालं पाहिजे. देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये अनेक नवीन नवीन गोष्टी रेल्वेच्या मध्ये झाल्या आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर काय असेल तर वंदे भारत रेल्वे या आपल्या देशामध्ये आपल्या देशातल्या बनावटीच्या सुरू झाल्या. मला असं वाटतं की एकदा एकदा काय होत नाही, एकदा वंदे भारत रेल्वेमध्ये आपण बसून पाहिले पाहिजे की वंदे भारत रेल्वेतून या रेल्वेत काय फरक आहे. विमानामध्ये जेवढ्या सोयी आहे तेवढ्या साऱ्या सोयी वंदे भारत ट्रेनमध्ये सुद्धा आहे. आता देशात मी रेल्वे मंत्री म्हणून वंदे भारत ट्रेनच्या उद्घाटनाला जाऊ राहिलो, पण मराठवाड्यामध्ये वंदे भारत ट्रेन नाही. आणि मराठवाड्यात जर वंदे भारत ट्रेन सोडायची असेल तर त्याला पहिलं काम आहे इलेक्ट्रिफिकेशन असलं पाहिजे, की डिझेलवर चालत नाही. आणि मग मराठवाड्यातलं सगळं इलेक्ट्रिफिकेशन तुमच्यासह हे सारं इलेक्ट्रिफिकेशन सुरू केलं. या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की मार्च 2023 पर्यंत आपल्याला विद्युतीकरण पूर्ण करायचं आहे. आणि मला आपल्याला सांगायला आनंद वाटतो की जवळपास 98% या देशामध्ये रेल्वेचं विद्युतीकरण पूर्ण झालेलं आहे. विद्युतीकरण पूर्ण झालं आपलं. जालन्याला 100 कोटी रुपयाची पीट लाईन केली, संभाजीनगरला 100 कोटी रुपयाची पीट लाईन केली. आणि आता 12 तारखेला या देशाचे प्रधानमंत्री तो मराठवाड्यामध्ये आपल्या लातूरला कोच फॅक्टरी आम्ही काढली, 650 कोटी रुपये खर्च करून जी कोच फॅक्टरी बांधली, त्या कोच फॅक्टरीचं उद्घाटन 12 तारखेला आपल्या देशाचे प्रधानमंत्री हे नरेंद्र मोदी करणार आहे. आणि त्याच ठिकाणी 120 वंदे भारत या लातूरला तयार केला जाणार आहे. त्याचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या की मराठवाड्यामध्ये सुद्धा रेल्वेचं जाळं, रेल्वेचं काम मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे.
पण त्याचा अर्थ असा नाही की सगळे रेल्वेचे काम होऊन गेले. पण कधी कधी प्रश्न पडतो की कधी याचा विचार करताय का आपण लोक की आता पूर्वी 2014च्या अगोदर रेल्वे विभागामध्ये काय चाललं होतं आणि 2014च्या नंतर रेल्वेमध्ये काय फरक पडला? हे पत्रकार मित्र बसलेले हिंगोलीवाल्यांनी नाही, पण अनेक वरल्या वर्तमानपत्रांनी आमच्या टीका केली की पूर्वी रेल्वेचं बजेट हे वेगळं होतं, आता रेल्वेचं बजेट बंद करून टाकलं आणि ते बजेट आपल्या देशाच्या बजेट सोबत एकत्र केलं. आमच्यावर टीका झाल्या की रेल्वेचं स्वतंत्र बजेट तुम्ही काय करता? म्हणजे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पूर्वी रेल्वेचं बजेट वेगळं असायचं, पण रेल्वे पैसा किती मिळायचा? तर रेल्वे खात्यातून मिळालेल्या उत्पन्नातून आणि थोडेफार सेंट्रल गव्हर्नमेंट त्यात पैसे टाकायचं आणि वर्षभर रेल्वेचं काम व्हायचं. तर आकडे पाहिले तर 2009 ते 14 आपल्या राज्याला, महाराष्ट्राला फक्त 1100 कोटी रेल्वेला मिळत होते, 1100 कोटी. तर जेव्हा रेल्वेचं बजेट एकत्र केलं या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी, गेल्या वर्षी 12.5 लाख कोटी रुपये रेल्वेला मिळाले. त्याचं कारण काय? पूर्वी रेल्वेचा नफा आणि थोडे केंद्र सरकारचे पैसे मिळून रेल्वे चालायची, तर तेवढ्या रेल्वे चालत नव्हती. जर हे बजेट एकत्र केलं नसतं तर बजेटचा सपोर्ट रेल्वे विभागाला भेटला नसता. आज रेल्वेला गेल्या वर्षी 12.5 लाख रुपये मिळाले आणि या वर्षी या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी विशेष बजेट महाराष्ट्राला 15,500 कोटी रुपयाचं दिलं. त्याचा विचार करा की ज्या महाराष्ट्राला 1100 कोटी रुपये मिळत होते त्या महाराष्ट्राला 15,500 कोटी रुपये आता रेल्वे विभागाला भेटायला लागले. आणि त्यामुळं 25 25 20 20 10 10 12 12 15 15 वर्षापूर्वी रेल्वेचे उद्घाटन झाले, पण काम पूर्ण होऊ शकलं नाही. जर समजा 6,000 कोटीचा प्रकल्प असेल तर 6 पट वाढला, 6 6 36,000 कोटीचा प्रकल्प झाला, पण काम पूर्ण झालं नाही. का? तर बजेट नव्हतं, उद्घाटन होत होते. पण आता मोदीजींनी सांगितलं की भूमिपूजन बी आपण करा आणि त्याचं उद्घाटन बी आपण केलं पाहिजे. ही भूमिका या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी घेतली. आणि त्यामुळे केवळ एवढ्यावरच नाही, रेल्वेतच नाही तर सगळ्याच बाबतीत ते आता पेंडन्सी बिलकुल घेऊ नका अशा प्रकारची प्रगती रेल्वे विभागामध्ये या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केली. आपल्या मुंबईला बुलेट ट्रेन, मुंबई ते अहमदाबाद बुलेट ट्रेन मधल्या काळामध्ये सरकार गेलं होतं, तेवढ्या काळामध्ये थांबलं होतं, परंतु आता बुलेट ट्रेनचं काम सुद्धा जोरात जलद गतीनं त्या भागामध्ये चालू आहे. काही दिवसामध्ये आपल्या देशात सुद्धा बुलेट ट्रेन धावणार आहे, जी जपानला चायनाला धावते. आता स्टेशनवर तुम्ही कोणी जा, पूर्वीच्या पेक्षा स्टेशनची पद्धती काय, स्टेशनची व्यवस्था काय, स्टेशनमध्ये काय सुधारणा झाल्या, या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी 13 ते 18 रेल्वे स्टेशनचं आधुनिकीकरण घेतलेलं आहे. त्यामध्ये आमचं जालना आहे, आमचं संभाजीनगर आहे, तुमच्याकडे हिमायतनगर आहे, तुमच्याकडे किनवट आहे, तुमच्याकडे हिंगोली आहे.
1318 रेल्वे स्टेशन याची आता दुरुस्ती करणार आहे. आणि आता खासदार साहेबांनी प्रश्न उपस्थित केला की पूर्वीच्या काळात जे रेल्वे स्टेशन झाले त्या टायमाला ज्या दिशेनं शहर होतं त्या दिशेनं रेल्वेची तिकीट खिडकी होती. दुसऱ्या दिशेनं द्यायची गरज होती, कारण वस्ती नव्हती. पण त्या मधल्या काळामध्ये चारही बाजूला वस्त्या झाल्या आणि त्यावर तिकडच्या वस्तीला इकडं उडी मारून यावं लागतंय आणि मग खिडकीतून तिकीट काढून रेल्वेत बसावं लागतंय. आता इथे 1318 स्टेशन होणार आहे हेमंत पाटील, त्याच्यामुळे तुम्हाला इकडच्या ट्रॅकवर उतरायची गरज पडणार नाही. दोन्ही बाजूला आता सारखे तोंड राहणार रेल्वेला. खाजगी भाषा जर सांगायचं तर दोन्ही बाजूला सारखं रेल्वे स्टेशन दिसणार आहे. इकडच्याला इकडून तिकीट भेटणार आहे, इकडच्याला इकडून तिकीट भेटणार आहे आणि दोघांना वर बसायला जागा होणार आहे. तिथं कटिंगचं दुकान असणार आहे, मालिश असणार आहे, काय करायचं ठिकाणी तर त्याला बी दुकान असणार आहे, बुटाच्या मालिशचं बी असणार आहे. बा एवढी व्यवस्था, कपडे घ्यायचे असेल, बूट घ्यायचं असेल तर विमानतळावर ज्या व्यवस्था आहे त्या साऱ्या व्यवस्था त्या आता रेल्वे स्टेशनला होणार आहे. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, या देशाच्या प्रधानमंत्री दूरदृष्टी किती आहे, ती पुढच्या काळात पुन्हा शहर वाढणार आहे. आणि दूरदृष्टी एवढीच नाही तर मी आता मंत्रिमंडळात आहे, मोदीचं व्हिजन काय बघा, आपल्या देशाला 1947 साली स्वातंत्र्य मिळालं आणि 2047 साली या देशाच्या स्वातंत्र्याला 100 वर्षे पूर्ण होणार आहे. मोदीजींनी गेल्या वर्षी सेक्रेटरी मंडळीची एक कमिटी फॉर्म केली आणि त्यांनी सांगितलं की आपल्या देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्ष झाले, 2047ला 100 वर्षे पूर्ण होणार आहे. आपला देश 2047ला कसा असला पाहिजे याचा त्या कमिटीनं अभ्यास करावा आणि आपल्या देशाची लोकसंख्या त्यावेळेस किती असणार आहे, त्या लोकसंख्येला प्यायला पाणी किती लागणार आहे, त्यांना अन्नधान्य किती लागणार आहे, त्या काळात रस्ते किती रुंद लागणार आहे, किती रेल्वे स्टेशन लागणार, किती विमानतळ लागणार आणि जे जगाच्या पाठीवर आहे ते आपल्या देशात नाहीये, ते आपल्या कसं करता येईल त्याचा अभ्यास करण्यासाठी ती कमिटी बोलली होती. आता 8 दिवसापूर्वी आमची मंत्रिमंडळाची 11.5 तास मोदीजीने बैठक घेतली, या कळमनातली शेवटची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये आमच्याकडे जो अजेंडा ठेवला किंवा जे हे दिलं, प्रेझेंटेशन दिलं, मी तुम्हाला सांगतो की या देशाचे प्रधानमंत्री 2047ला राहणार नाही, मी खासदार राहणार नाही किंवा हेमंत पाटील खासदार राहणार नाही, हे बसले आमदार म्हणजे आमदार राहणार नाही. पण दूरदृष्टी बघा किती, आमचा देश 2047ला कसा असला पाहिजे आणि जगाच्या पाठीवर जे आहे ते आमच्या देशात नाही, ते कसं आपल्या देशात आणलं पाहिजे त्याची तयारी आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी.